श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधन हा भाऊ बहिणींच्या अतूट नात्याचा सण आहे. हा उत्सव दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि भाऊ बहिणीचे रक्षण करण्याचे वचन तिला देत असतो. रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही, तर भाऊ बहिणीतील बंध आणि दृढ करण्याचा हा एक सुंदर मार्ग आहे. हा सण केवळ भाऊ बहिणीतलंच नव्हे, तर नातेवाईक, मित्रमंडळी आणि समाजातील लोकांमधील प्रेम आणि बंधुभावाचे प्रतीक आहे. यंदा हा सण एकोणीस ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. रक्षाबंधन हा सण आपल्याला शिकवतो की आपण नेहमी आपल्या भाऊ, बहिणी आणि कुटुंबातील सदस्यांचे रक्षण केले पाहिजे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी हा उत्सव साजरा केला जाईल. राखी बांधण्याशी संबंधित एक खास गोष्ट म्हणजे फार कमी लोकांनाच माहीत असेल की भद्रा काळात राखी बांधू नये. शास्त्र आणि मुहूर्तांमध्ये भद्रा कालावधी अशुभ मानला जातो. अशा परिस्थितीमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत की यावर्षी ते केव्हा साजरी केली जाईल किंवा भद्रकाल कधी संपत आहे आणि राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. अगदी सविस्तरपणे याची माहिती आज आपण येथे जाणून घेणार आहोत. तर श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा साजरी केली जाईल. तसंच याप्रमाणे यावर्षी रक्षाबंधन एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरी होणार आहे. पंचांगानुसार शुक्ल पक्षाची पौर्णिमा एकोणीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांपासून सुरू होणार आहे. त्याच्या पूर्णतेबद्दल बोलायचं तर एकोणीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री अकरा पंचावन्न वाजेपर्यंत संपणार आहे. तर श्रावण पौर्णिमाची तारीख अशी आहे की एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी म्हणजेच पहाटे तीन वाजता चालू होणार आहे. तर ही तिथी समाप्ती म्हणजेच एकोणीस ऑगस्टला मध्यरात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त असा आहे की यावर्षी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त दुपारी एक वाजून तीस मिनिटांपासून चालू होणार आहे, ते रात्री नऊ वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. एकूणच शुभ मुहूर्त हा सात तास सदतीस मिनिटांचा असणार आहे. त्याचबरोबर भद्रकाळात राखी बांधली जात नाही. भद्रकाळ ही वेळ अशुभ मानली जाते. मान्यतेनुसार या काळात कोणताही शुभ कार्यक्रम सुद्धा केला जात नाही, ज्यामध्ये राखी बांधणे देखील समाविष्ट आहे. भद्रकाळात राखी बांधल्याने भाऊ बहिणींच्या नात्याला तणाव निर्माण होऊ शकतो आणि त्यांच्या इच्छाही पूर्ण होत नाहीत. त्यामुळे रक्षाबंधनाचे पवित्र कृत्य शुभ मुहूर्तावरच करावे. यामुळे लोक राखी बांधताना भद्रकाल लक्षात ठेवतात आणि केवळ शुभ मुहूर्तावर राखी सुद्धा बांधतात.
एकोणीस ऑगस्ट रोजी भद्रकाल हा पौर्णिमा तिथीसह सुरू होणार आहे. म्हणजेच भद्रकाल हा समाप्ती एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारी एक वाजून तीस मिनिटांपर्यंत समाप्त होणार आहे. भद्रमुख आहे एकोणीस ऑगस्ट सकाळी दहा वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे भद्रापूज ही एकोणीस ऑगस्ट सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांपासून चालू होणार आहे, ते दहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या भद्रकालामध्ये तुम्हाला रक्षाबंधन करायचं नाही, म्हणजे आपल्या भावाला राखी बांधायची नाही. त्यामुळे या रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला भद्रकाल सोडून तुम्ही शुभ मुहूर्तावर रक्षाबंधन करावे. चला तर मग माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.